श्री बाबा कंधारी माननीय सभापती मुळशी अध्यक्ष श्री चंद्रकांत पेळुसकर उपस्थित सर्व रसिक गणेश स्वागत करीत <गणागी> आहे मित्रमंडळ सदैव जनहिताचे उपक्रम यशस्वी करणाऱ्या उत्साही तरुणांनी ठरलेलं आणि प्रतिवर्षीच्या गणेशोत्सवात भव्य अविस्मरणीय देखावे सादर करून रसिकांची मन जिंकण्यास अग्रेसर ठरलेलं लोकप्रिय मंडळ तीच अभिमान परंपरा कायम राखत यंदा बावन्नाव्या वर्षी मंडळाने सादर केलाय चित्तादर्शक पौराणिक भव्य जिवंत देखावा शिव पार्वती विवाह सोहळा नारायण नारायण किती युगांनी या पृथ्वी तलावर मी येतो नारायण नारायण इथे सगळंच बदललेलं दिसतंय पण मंडळी येणं भावच होतं मला कारण हर हर महादेव हर हर महादेव अरे मुनिवर आपण इथे प्रणाम स्वीकाराव हैशमान भाव नंदी तू आणि इथे माझ्या प्रभूंच्या आणि मातेच्या विवाहाची गोष्ट या पृथ्वी तलावरील भक्तांना कथन करण्यासाठी आलो आहे तू देखील म्हणजे अरे म्हणजे मी देखील त्याच कार्य हेतून इथे आलो आहे हा निव्वळ योगायोग म्हणायचा अनिवर्य नक्कीच मग चल तर आपण दोघेही मिळून शिवपार्वतीच्या विवाहाची गोष्ट सर्व भक्तांना सांगूया महादेव हर हर महादेव नारायण नारायण ब्रह्मांड ही जीवसृष्टी जेव्हा अस्तित्वात नव्हती ना तेव्हा होत फक्त ब्रह्मांड अनेक आकाशगंगांनी समृद्ध असं हे ब्रह्मांड आणि याच ब्रह्मांडाचा नायक होता एक आधी योगी शिवशंकर म्हणजेच महादेव अनंत काळापासून या ब्रह्मांडाचे संचालन करत होते शिव आणि त्यांच्यातच व्याप्त शक्ती पुढे श्री विष्णू प्रकटले आणि त्यांच्यातून उत्पत्ती झाली ब्रह्मदेवांच्या ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मिली विष्णूने तिचं पालकत्व घेतलं आणि शिवाने विना पण एकदा शिवाची शक्ती शिवाला सोडून गेली आणि धीर गंभीर झालेल्या माझ्या प्रभूंच आधार झालं त्यांचं तांडव नृत्य तर कधी समाधी पण हो। पण त्यामुळे सृष्टीचे संचालन चिंतित झालेला ब्रह्मा आणि विष्णून आदिशक्तीची आराधना केली आदिशक्तीनं त्यांचं म्हणणं मान्य केलं आणि प्रजापती लक्ष्याच्या इच्छेनुसार त्याच्या पोटी अवतार घेतला सतीचा सती मातेच्या आयुष्याचा एकच ध्यास महादेवांशी लग्न परंतु तिचा पिता दक्ष महादेवांना ना न नारा नारायण नारायण पण सतीने हट्टाने शिवाशी विवाह केला होता कैलासावर त्यांचा संसार देखील सुरू झाला पण महादेवांना ठोक होत हा संसार न टिकणारा आहे प्रजापती दक्षाने पदोपदी शिवाचा अपमान केला आदिशक्ती जागृत झाली आणि तिने होम कुंडात स्वतःची आहुती दिली वृद्ध झालेल्या शिवाने दक्षाला कठोर शासन केले परंतु शांत झाल्यावर त्याला पुन्हा जीवनदानही दिलं शिव पुन्हा समाधीस्त झाले आणि आदिशक्तीने पुन्हा जन्म घेतला पर्वतराज हेमावत आणि राणी मैनावतीच्या पोटी पार्वतीच्या रूपात महादेवाला पुन्हा प्राप्त करण्यासाठी पार्वती पार्वती आहेस तू हे पहा आपण सगळीकडे शोधत ता आहोत आणि ही इथे मग्न आहे पार्वती पार्वती चल पाहू अगं विंध्याचलच्या राजकुमाराबरोबर तुझा विवाह ठरवला जाणार आहे तेव्हाच महादेवांना मनाने वरले आहे पण पार्वती तू महादेवांना पाहिले देखील नाही ते तुला ओळखत नाही मग तू त्यांना कशी प्राप्त करणार मी केवळ महादेवांवर प्रेम केला आहे मी त्यांच्याशीच विवाह करेन हा माझा दृढ निश्चय आहे मी हेही जाणते की त्यांना प्राप्त करणे सोपे नाही मी कठोर तप करेन त्यांना मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करेन ते माझ्याकडे येत नाहीत म्हणून काय झालं मी त्यांच्याकडे जाईन तो मार्ग खडतर आहे मला तो पार करून मला त्यांच्यापर्यंत पोहोचायचं आहे आणि म्हणूनच ही शिवाची नित्य साधना पार्वतीची आई मैनावती पार्वतीला महादेवापासून दूर ठेवण्याचा आतो पाठ प्रयत्न करीत होता पार्वती शिवाला पाहण्यासाठी भेटण्यासाठी हातूळ होती व्याकुळ होती ऋषी दधिची यांनी दिलेल्या बेलाच्या दिव्य पानामुळे पार्वती मातेचा महादेवांना भेटण्याचा मार्ग सुखद झाला आणि ती पोहोचली जिथे शिव समाधीत लीन होते एकेका पावलावर पार्वतीला तिचा पुनर्जन्म आठवत होता

स्वामी तुमची पार्वती तुमच्या समोर असतानाही तुम्ही माझ्याकडे न पाहताच असे कसे जाऊ शकता मी वैरागी आहे तो सती रूपातून पार्वती रूपात आहे परंतु विकार युक्त या शरीरास शुद्ध करण्यासाठी तुला घोर तपश्चर्या करावी लागेल पण हा मार्ग सोपा नाही अत्यंत कठीण

पण तुला या मनुष्य देहातून आदिशक्ती रूपात साधनेद्वारे येणं गरजेचं आहे आणि तोपर्यंत मला प्रतीक्षा करावी लागणार आहे नारायण नारायण नारा ना, महादेव तर निघून गेले आणि पार्वतीने साधनेला सुरुवात केली पण इथेच इथेच महादेवांनी परीक्षेला प्रारंभ केला पूजेसाठी पार्वती शिवलिंग तयार करायची आणि ते शिवलिंग गुप्त व्हायचं आणि मग मातेच्या मदतीस आले तिचे बंधू श्री विष्णू नारायण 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 हर हर महादेव हर हर महादेव महादेवा मी तुमची पूजा करीत आहे मला सफल होण्याचा आशीर्वाद द्या हे शिवलिंग मोठ कसं झालं हरकत नाही मी पुन्हा शिवलिंग तयार करेन ओम नम शिवाय ओम नम शिवाय महादेवा मला माहीत आहे हे तुम्हीच करीत आहात पण हे सोळा सोमवाराचं व्रत मी अवश्य पूर्ण करेन ओम नम शिवाय ओम नम शिवाय ओम शिवाय ताई थोडे पाणी मिळेल का हो शिवलिंग तयार करीत आहेस ना पूजेसाठी हो पण पण ते पूर्ण होत नाही एक सांगू मला एक वरदान आहे की मी तयार केलेलं शिवलिंग भंग होत नाही ते पूर्णच होतं पण ही साधना माझी आहे त्यात तुमची मदत मी कशी घेईन शिवलिंग तूच तयार करायचं आहे साई मी केवळ त्याच हात पावेन म्हणजे ते पूर्ण होईल ठीक आहे हे पहा झाले पूर्ण जीवन आता तू तु तुझी साधना निश्चिंत होऊन पूर्ण कर आणि हो एक सांगायचंच आहे तुझ्या विवाहाचा मुहूर्त भाऊ म्हणून मीच करणार आहे तुझी साधना पूर्ण हो ऋषीवर मी आपले अत्यंत आभारी आहे पार्वती माता कठोर साधना करू लागते साधनेच्या एक एक वळणावर मनुष्य सारे विकार दूर करते पंच तत्वांना अधीन करून घेते तिकडे पार्वतीच्या या नव्या आदिशक्ती रूपा रूपाला पत्नी रूपात प्राप्त करण्यासाठी महादेवही अधीर झाले आहे नारायण नारायण पार्वती मातेची साधना पूर्ण होते आणि तिथे शिवप्रभू प्रकट होतात सामी मला प्राप्त करण्यासाठी तू तेवढी कठोर साधना केली जात होती तुला तुझ्या साधनेचा एक एक टप्पा तुझ्या सोबत मीही पार केला मला ठाऊक आहे महादेवा माझ्यासोबत तुम्ही सुद्धा परीक्षा दिली आहे पार्वती मी या क्षणी तुझा पत्नी म्हणून स्वीकार करतो ते सर्व ठीक आहे पण पर जोपर्यंत माझ्या आई आणि वडिलांची सहमती येत नाही तोपर्यंत आपला विवाह होऊच शकत नाही मग काय मुलाकडून विवाहाचा प्रस्ताव हो माझ्या घरी यायलाच हवा असंही असत असच असत ही, ही रीत आहे आणि ती पाळावी लागेल ठीक आहे मी सप्तर्षींना पाठवतो तुझ्या आई वडिलांकडे नारायण नारायण मुनिवर पुढे काय झालं हे ऐकण्यासाठी सर्वजण उत्सुक आहे हो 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 सांगतो सांगतो सप्तरशी मी विवाहाचा प्रस्ताव राजा हिमावत आणि राणी मैनावतीकडे नेला त्यांनी तो सहर्ष स्वीकार केला मासातील चतुर्दशी अर्थात शिवरात्री आणि शिवपार्वती विवाहानंतर ही तिथी महाशिवरात्री म्हणून के साजरी केली जाऊ लागली मुहूर्त ठरला लग्नाची लगत सुरू झाली शिवाच्या अंगावर लेखलेलं चिता भसलं हळदीच्या रूपात पार्वतीच्या अंगाला लावलं गेलं आणि आता आता लग्न घटिका समीप आली नारायण नारायण सदै चौघडा वाजू लागला कैलासावरून शिवाच वराड निघाल भस्म विभूषित महादेव माझ्यावर विराजमान झाले आणि कोण कोण आलं श्री हनुमंत स्वतः सूर्य रूपी श्री रामाला देव सर्प गंधर्व विद्याधर देवता ऋषी मानवराजे पृथ्वीवर जमा झाले निकाळाच्या अधीन असलेले विविध गण म्हणजेच मृत हे विषाक्षावर जमा झाले आणि निघाली श्री महादेवाची

Téma, अरे देवा हा काय थार। वाटत मी माझी मुलगी अशा विकळा वैलाण्याला नाही म्हणू शकत हे लग्न नाही आवडू हो शकत महादेवा माझी आईला एक रुकमान वन हवा आहे माझ्यासाठी पण पार्वतीने असाच राहा इथे कॅला सवं आणि समक्र आणि तू देखील याच रूपावर प्रेम केलंयस ना मी तर तुमच्या प्रत्येक रूपावर प्रेम केलं पण या प्रसंगी तुम्ही माझ्यासाठी आपला विवाह होईपर्यंत एका रूपवान वराचा वेश परिधान नाही करणार का अवश्य पार्वती जशी तुझी इच्छा भक्तगण हो शिव पार्वती यांचा विवाह संपन्न होत आहे आपण ही या लग्न सोहळ्यात सहभागी होऊया चला? <सथी> <सथी> चला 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 लग्न घटिका समीप आली नारायण ना, नारायण <सथी> <आ -ला>, <सथी>